इराकमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून गृहयुद्ध सुरू आहे. युद्धांमुळे त्रस्त असलेल्या रहिवाशांचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. एक पूर्णांक एक दशांश कोटी लोकांना मानवतावादी मदतीची गरज आहे. त्यांपैकी लहान मुले दीर्घकालीन आजार आणि विविध रोगांना सहज बळी पडत असल्यामुळे त्यांचे जीवन धोक्यात आहे. आंतरराष्ट्रीय वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी सेव्ह the world प्रकल्पाद्वारे इराकमधील निर्वासितांचे वास्तव जगासमोर आणले आणि विविध आजारांनी ग्रस्त असलेल्या लोकांना मदतीचा हात दिला. वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह यांनी युनायटेड इराकी मेडिकल सोसायटीच्या सहकार्याने अनबार आणि निनवे प्रांतातील निर्वासित छावणीतील रहिवाशांना वैद्यकीय साहित्य पुरवले. रुग्णालयात जाण्यासाठी हालचाल करण्यास असमर्थ असलेल्या स्थानिक रहिवाशांसाठी तिने फिरते आरोग्य क्लिनिक चालवण्यास मदत केली.
या आरोग्य केंद्रात दररोज सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास रुग्ण येतात. आम्हाला अधिक लोकांना पाठिंबा द्यायचा आहे.
اليوم وضعنا أحسن من قبل.
गोष्टी सोप्या झाल्या आहेत.
كان قبل المريض إذا كان عنده مريض أو حالة صحية ما زينة يروح على المستشفى على مناطق بعيدة ويتاخر ويعني صعبة يتحصل على العلاج.
पूर्वी मला रुग्णालयात जाण्यासाठी खूप लांब चालावे लागायचे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला औषधे मिळवणे खूप कठीण होते.
واليوم الحمد لله المستوصف قريب علينا والمستشفى هي متنقله ومتوفر فيها كل الأدوية والعلاجات، والحمد لله والشكر لله.
उत्कृष्ट वैद्यकीय साहित्याने सुसज्ज असलेले फिरते आरोग्य क्लिनिक पाठवल्याबद्दल मी खरोखर आभारी आहे.
ونشكر هاي المنظمة ونشكر هاي الجمعية وشكرا لكم جميعا.
हे आरोग्य केंद्र आल्यापासून येथील लोकांना खूप मदत करत आहे. ही एक उत्तम सुविधा आहे.
या शिपमेंटमुळे या भागातील लोकांना मदत झाली आहे आणि यामध्ये नवजात व मुलांच्या दीर्घकालीन आजारांवरील नव्वदहून अधिक प्रकारची वेगवेगळी औषधे, अनेक antibiotics इत्यादींचा समावेश आहे.
This shipment assisted the people in this area, and this shipment include more than ninety items for different drugs, for chronic disease, for infant, child, many antibiotics, and et cetera. Finally, we believe that the world is a small village, and the We Love Foundation put a flower in this village.
शेवटी आम्हाला वाटते की जग हे एक लहान गाव आहे आणि वी लव्ह यू फाउंडेशनने या गावात एक फूल लावले.
And by the name of my colleagues and Iraqi people, we appreciate this effort and very thanks to the We Love Foundation and Korean people.
माझ्या माझ्या सहकाऱ्यांच्या आणि इराकी जनतेच्या वतीने आम्ही या प्रयत्नाचे कौतुक करतो आणि we love you foundation व कोरियन लोकांचे खूप खूप आभार मानतो. तुमचे खूप खूप आभार.
वी लव्ह यू फाउंडेशनच्या अध्यक्षा झांग गिल जाह आणि सदस्य जे माताच्या हृदयाने मानवजातीचा शाश्वत आनंद मिळविण्याचा प्रयत्न करतात, ते इराकमधील रहिवाशांच्या आरोग्यासाठी आणि भविष्यासाठी आणखी मोठे प्रेम सामायिक करतील.